आणि माझ्या बालमित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण मॉडर्न जमान्याकडे चाललेलो आहोत आणि आमची संस्कृती आम्ही विसरत चाललेलो आहोत. आम्हाला आहार कसा घ्यायचा, काय घ्यायचं हेच माहिती नाही आहे. मुळात सांगायचं म्हणजे आमचा जो आहार आहे हा षडरसांचा आहे, 6 रसांनी भरलेला आहे. पण आम्ही काय करतोय, 6 रसांचा आहारच घेत नाही. जे बरं लागेल तेवढंच खायचं. 6 रसांचा आहार म्हणजे काय, तर 6 चवी, आंबट, गोड, तिखट, कडू, तुरट, खारट अशा प्रकारच्या आपल्याकडे चवी आहेत. त्यांचं आयुष्य हे 100 वर्षापर्यंत होतं. आता ते सगळ्यांचं आयुष्य कमी झालं. कारण का, तर या भाज्या कमी झाल्या. तर काही भाज्या आहेत त्या विशिष्ट रोगांवरती काम करत असतात. त्याच्यामध्ये आता इथे बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत, काही औषधी वनस्पती लावलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात एक नंबर भाजी जी असते, सगळ्या भाजींचा बाप माणूस ज्याला भाजी म्हटली जाते, ती भाजी म्हणजे घोळ. तिला घोळ का म्हणतात, तर ती सगळ्या रोगांवरती घोळ घालते म्हणून तिला घोळ म्हणतात. ती प्रत्येक रोगांवरती काम करते, कुठल्या ना कुठल्या आजारावरती काम करते आणि विशिष्ट गुणधर्माने भरलेली आहे. आज जे आपण गोळ्या घेतोय, केमिकल घेतोय, ते त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत नैसर्गिक स्वरूपात. त्याला कोणी खत पाणी घालत नाही, त्या नैसर्गिक स्वरूपात येतात. आज जो सगळ्यात हृदयरोग म्हणून जो रोग वाढत चाललाय, त्याला जे रोखण्यासाठी ओमेगा फॅटी ॲसिड नावाचं द्रव्य असतं, तर ते त्या भाजीमध्ये, त्याच्या पानामध्ये विपुल प्रमाणात असतं. त्याच्यामध्ये लोहाची मात्रा जास्त असते, रायबिन असतं, जे थायरॉइडवरती काम करतं थायमिन, ते सुद्धा त्याच्या त्या भाजीमध्ये आहे. जे मूत्ररोग आहेत त्यांना, ज्यांना किडनी स्टोन आहेत, किडनीचे आजार आहेत, वेगवेगळे किडनीचे आजार असले तर ती भाजी काम करते, ते रोगांवरती घोळ घालते. आणि विशिष्ट सांगायचं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ती आपल्या बटाट्या वाटाण्यावरती सुद्धा ती घोळ घालते. आता ह्या भाज्यांचं वैशिष्ट्य सांगताना मी माझं कोकणी रानभाज्या यूट्यूब म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला मी ह्या घोळीचे 2 भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये नवीन फास्ट फूडमध्ये कटलेस घेतलेला आहे. तर ज्यावेळी आम्ही कटलेस करत होतो तर एका एकाने 7-7 8-8 कटलेस खाल्ली. बाजारची 2 नाही तर 4 खाऊ शकता आपण. आणि पुन्हा घरी जाऊन जेवायचे ते जेवले, म्हणजे एवढ्या भाजीने त्या भूकही वाढते, अशी ती भाजी आहे. त्यानंतर आपल्याकडे येते आजूबाजूला अशी उगवून येते, ज्याला हिरवा माठ म्हणतो आम्ही, जिला तांदूळ ज्या म्हटली जाते, तांदळीची भाजी, तिच्यामध्ये उत्तम लोह असते. गर्भवती महिलांना गोळ्या द्याव्या लागतात, स्पेशली लोहाच्या गोळ्या. ती जर भाजी खाल्ली तर लोहाच्या गोळ्या द्यायची गरज लागत नाही, एवढा त्या भाजीचा रिझल्ट. आणि हे पूर्वीपासून वापरलं जात होतं, आता ज्या लोहाच्या गोळ्या वापरल्या जातात. त्याच्यानंतर आपल्या बाजूला काटेमाठ येतो, इथे आहे उभा काटेमाठ.
त्या काट्यामध्ये सुद्धा लोहाची मात्रा जास्त असते, फक्त त्याच्या कोवळ्या तुऱ्यांची भाजी करावी लागते. काही घोळ आपल्याकडे चिवळ म्हणून जी छोटी घोळ असते, ज्याच्या पाला वाटून लहान मुलांच्या डोक्यावरती घातला जातो तहान म्हणून, थंडावा येण्यासाठी. आपल्याकडे मंडूकपर्णी असते, ज्याला आम्ही कारविंदा म्हणतो आमच्या भाषेत, मालवणी भाषेत. तुमच्याकडे काय म्हणतात मला एवढं माहित नाही, काही जण त्याला ब्राह्मी म्हणतात, पण ओरिजिनल ब्राह्मी वेगळी असते. बुद्धी वाढवायची असेल तर ब्राह्मीची सूप किंवा भाजी खाल्ली पाहिजे. आणि जर शिरा माणूस जर तापड होतो ज्यावेळी, त्यावेळी जर त्याची मंडूकपर्णीच्या पानांची भजी किंवा साचू सूप करून जर खाल्लं तर त्या जे तापटपणा आहे तो कमी होतो आणि वेड्या वाकड्या झालेल्या शिरा सरळ होतात. हे त्या भाजीचं वैशिष्ट्य आहे. आपल्याकडे वायवर्णा नावाची एक वनस्पती आहे, ज्याला वरुण म्हटलं जातं, जी उत्तम हायली काय म्हणतात त्याला, हायली किडनी इन्फेक्शन असेल, डायलिसिस करावा लागतो, तिथं जर ह्याच्या पानांची भाजी खाल्ली तर ते पूर्णतः कमी होऊन जातं. आपल्याकडे एरंड आहे, गोडा एरंड, सगळ्यांना माहिती असेल, बघितलं असेल आजूबाजूला. त्या गोरड्या एरंडाच्या पानांचं सूप केलं जातं. अतिशय ताकदवान आणि कावीळ झाली असेल तर सुधारण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. कुठलंही औषध घ्यायची गरज नाही, त्याच्या पानांचं फक्त सूप खायचं. आपल्याकडे भुयावळा येतो, जमिनीवरती सगळीकडे येतो आणि सगळीकडे हा भुयावळा दिलेला आहे. त्याच्यामध्ये पायलेतीन नावाचा कंटेन असतो. तो पायलेतीन कंटेन काय करतो, तो कावळीमध्ये वापरला जातो. भुईआवळा एक उत्तम लिव्हर टॉनिक आहे. लिव्ह 52 सिरप नावाचा सिरप येतो, त्याच्यामध्ये भुईमुखी आवळा वापरलेला आहे. हे आपल्याकडे सर्रास मिळतो भूमिकी आवळा, पण त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. त्यानंतर आपल्याकडे अजून एक तण म्हणून वनस्पती आहे, त्याला पुनर्नवा म्हणतात, घेटुळी. त्या कोपऱ्यावरती लावलेली आहे शेवट सगळ्यात, जी शरीर पुन्हा नव्याने निर्माण करते. मग जलोदर आजार झाला असेल, पोटात पाणी झालं असेल, छातीत पाणी झालं असेल, तर त्या पाण्याच्या भाजीच्या सेवनाने ते पाणी कमी होतं, ते काढायची गरज लागत नाही. ज्याला मंडूकपर्णी म्हणतात, ब्राह्मी आणि मंडूकपर्णी ह्या दोन्ही उन्हाच्या जे त्रास होतात त्याच्यामध्ये भाजी वापरली जाते. आणि ब्राह्मीची भाजी ही उन्हाळ्यामध्ये जास्त वापरतात. दोन्ही भाज्या, कारण त्या अतिशय थंड असतात, चिवळ असते, ती भाजी सुद्धा वापरली जाते. आणि सगळ्यात महत्वाची भाजी म्हणजे मोह नावाचा वृक्ष असतो. बऱ्याच जणांनी ऐकलं असेल मोह. मोहाची दारू बनवली जाते, पण ती दारू सुद्धा औषधी आहे, लोकांना माहिती नसेल. त्याच्या जर फुलांची भाजी जर आपण ती मे महिन्याच्या फेब्रुवारी महिन्यात चालू होते फुलांची भाजी, तर त्याच्यापासून नॅचरली गूळ तयार होतं आणि नॅचरली दारू तयार होते. त्याला काही कुठलं केमिकल वापरायची गरज लागत नाही. तर त्याच्या फुलांची भाजी खाऊन जर आपण उन्हात गेलो तर आपल्याला तहान सुद्धा लागत नाही.
एवढी रुचकर भाजी आणि गोड भाजी आहे, सगळ्यात आवडती भाजी सगळ्यांची गोड भाजी. त्याच्यापासून गोड गूळ तयार होतो आणि जर ती वेगळ्या पद्धतीत हे करून ठेवली तर दारू तयार होते. अशा प्रकारची आपल्याकडे भाजी आहे. त्यानंतर आपल्याकडे समोर चिरगुट दिसत आहेत बघा, त्याला तुम्ही काय म्हणता मला माहित नाही, आम्ही पोपटी म्हणतो त्याला, चिरगुट. त्याची फळं आंबट कडू लागतात. तर त्याच्या जर कोवळ्या तुऱ्यांची भाजी खाल्ली तर क्रिएटिनचं जर प्रमाण, किडनीचं क्रिएटिनचं प्रमाण वाढलेलं असेल तर ते दुसऱ्या दिवशी कमी होतं. एवढ्या भाजीचा रिझल्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आणि एक आहे, आता प्रॉब्लेम बरे आहे, कोणतरी खेळाडू असतात, ते काही नाही ते थंडा पितात, काय पितात, काय काय पितात, त्याच्यामुळे होतं काय, त्यांचं युरिक ऍसिड वाढतं, क्रिएटिनचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे मग सांधे दुखायला लागतात, गुडघ्यांचा त्रास व्हायला चालू होतो. तर अशा पेशंटनी मोरशेंडीची भाजी, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी मोरशेंड मिळते, आमच्याकडे नाही मिळत, तुमच्याकडे जास्त प्रमाणात मिळते, तर त्या मोरशेंडची भाजी खावा. एका दिवसामध्ये युरिक ऍसिड प्रमाणात येतं, जेवढं पाहिजे ते योग्य प्रमाणात, आणि सांधे दुखायचे थांबतात. ही भाजी तुमच्याकडे आहे मोरशेंड, नाही माहिती असेल तर जुन्या माणसांना विचारा. त्याशिवाय गोजीप नावाची वनस्पती आहे, ती सुद्धा युरिक ऍसिड वरती काम करते. जर हृदयरोगात माणूस सुजला तर त्याला कुठलंही औषध नाही आहे त्याचं सूज कमी करण्यासाठी, पण जर गोजीपच्या पानांची जर भाजी खाल्ली तर तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी त्याची सूज पूर्णतः उतरते. रासायनिक घटक लघवीद्वारे बाहेर टाकले जातात आणि माणूस सडसडीत बरा होतो. एवढ्या त्या भाजीचा रिझल्ट. त्याच्यानंतर पाथरी नावाची एक वनस्पती आहे, इथे कुठे लावली आहे पाथरी, समोर आहे पाथरी, हे बघा इथे पाथरी आहे समोर, जी अतिशय पौष्टिक भाजी आहे. फक्त इकडे आपल्याकडे बऱ्याच लोकांना माहिती असेल की ती जनावरांचा चारासाठी वापरली जाते. जर गाय दूध देणारी असेल तर दूध देण्यासाठी या पाथरीच्या पानांचा उपयोग करतात चारा म्हणून, आणि दूध वाढीस मदत होते. ही पाथरीची भाजी आहे बघा, याची भाजी भजी उत्तम होतात. आता मुलांना फास्ट फूड पाहिजे तर त्या फास्ट फूड मध्ये ह्या जर भाज्या वापरल्या तर तो तुम्हाला औषधी भाज्या म्हणून ठरतात. मी बऱ्याच चॅनलला त्या दाखवताना आधुनिक रेसिपी कशा करता येतील त्या दृष्टिकोनातून दाखवत असतो. ज्या मुलांना आवडते पदार्थ कसे देता येतील त्या भाजीच्या स्वरूपातून, आणि मग त्या भाजीची सवय लागणार त्यांना. ह्या भाज्या अतिशय रुचकर आहेत. आपण काय करतो, बाजारात जातो, आपल्याला सर्वांना बाजारच्या भाज्या पटकन माहिती आहेत, त्याचे फायदे नाही माहिती आहेत. पण आज काय झालंय, केमिकल युक्त यायला लागल्यामुळे त्याचं केमिकल बाहेर पडत नाही. ते ते भाजी आणल्यानंतर त्या मिठाच्या पाण्यात ठेवाव्या लागतात, गरम पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवायच्या, मग त्या भाज्या फायदेशीर होतात. आता इथे समोर उंबर आहे बघा, याला औदुंबर म्हणतात.
ते समोर आहे, तर त्या औदुंबराच्या फळाची भाजी केली जाते. त्याचं पाणी जर काढत असाल तर कांजण्या ज्याला झाल्या असतील त्याला कांजण्यांचा त्रास होऊ नये म्हणून त्या उंबराचं पाणी प्यायला देतात, त्याने कांजण्यांचा त्रास कमी होतो. आणि ही जी भाजी आहे ह्याच्या फळांची भाजी करतात आणि कोवळ्या पानांची भाजी केली जाते. ही वर्षभर अन्न देणारी भाजी आहे. असं नाही आहे पावसाळा संपला की भाज्या संपल्या. निसर्ग आहे, त्याने तुम्हाला तयार केलं आहे, त्याने तुम्हाला दाणे म्हणजे काय म्हणतात, चोथ देतो तो दाणेही देतो, तसं त्याने अन्नही दिलेलं आहे. काही भाज्या आहेत त्या विशिष्ट सीझनमुळे मिळत जातात, काही भाज्या पावसाळ्यामध्ये भरपूर मिळतात, काही भाज्या आहेत त्या पावसाच्या पाण्यावरतीच येतात. त्याच्यामध्ये एक पाणी नावाची भाजी असते, कधी पाहिली आहे का कोणी? एक पाणी भाजी जी शरीरातील हिमोग्लोबिन वर्षभर टिकवण्याचं काम करते, ती एकदाच खायची, पावसातच मिळते फक्त, एकदा जरी खाल्ली तरी खूप झाली. आणि दुसरी एक भाजी असते ज्याला शिदोडी म्हणतात, आमच्याकडे आम्ही दुधुर्ली म्हणतो त्याला, त्याच्या पानाने हिमोग्लोबिन वाढतं, ज्याला आयुर्वेदामध्ये जिवंती म्हटलेली आहे, जे तुम्हाला जिवंतपणा देण्याचं काम करतं. त्याच्यामध्ये लोहाची मात्रा जास्त असते. अशा प्रकारची भाजी आपल्याकडे आहेत, फक्त आपण त्या बघत नाही आहोत. या आता एक सांगायचं म्हणजे काय हरकत नाही सांगायला, तर मी या भाजी दोन भाजींचा प्रयोग केला होता. आमच्या मिसेसला जेव्हा डिलिव्हरी टायमाला सांगितलं होतं की रक्ताच्या 3 बाटल्या चढवाव्या लागतील, घरामध्ये आयुर्वेदिक डॉक्टर आयुर्वेद माहिती असणाऱ्याला विचारत नव्हते, पण ज्यावेळी पर्याय पडला त्यावेळी आले, सांगायला लागले काय करायचं. तर मी या दोन भाजींचा प्रयोग करून लेडीजचं कुठलंही हिमोग्लोबिन 11च्या वर कधी जात नाही, पण माझ्या मिसेसचं मी 16पर्यंत नेऊन ठेवलं होतं. एवढ्या त्या भाजींचा रिझल्ट आहे. आणि मी हा मुद्दाम आवर्जून प्रयोग सांगतो, फक्त रानभाज्यांचा प्रयोग. आणि त्याच्यामध्ये भाकरी वापरायची फक्त, नाचण्याची किंवा तांदळाची किंवा कांगची, वरीची, काय भरड धान्याची असेल तर फक्त गहू वापरायचा नाही, कारण गहूमध्ये ग्लुटेन आहे. आपल्याला चपाती जास्त आवडते. मला सांगा, तुम्ही इथे गणेश चतुर्थीला कोण पताके लावता का? त्याला बाजारातून कधी गोण कोण विकत आणत नाही मुद्दाम, तर आम्ही त्या गव्हाची गोण करतो आणि ती वापरतो. पण इतर जे आपले भरडधान्य त्याची गोण कधीही होत नाही. म्हणजे ते तुम्हाला शरीराला किती आवश्यक आहे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. आज जो कॅन्सरचा त्रास झाला, का झाला? कारण शरीरात गेल्यानंतर फास्ट फूड खाल्यानंतर ते पटकन शरीरातून बाहेर पडत नाही, कारण शरीराची शुद्धी होत नाही. तर ह्या ज्या रानभाज्या त्या शरीराची शुद्धी करत असतात. जवळपास माझ्याकडे 130 भाज्यांचा आकडा आहे.
130 भाज्या सांगायचं, त्याचं महत्त्व सांगायचं म्हणजे पूर्ण दिवस लागेल. प्रत्येक रोगांवरती, वेगवेगळ्या रोगांवरती भाज्या काम करत असतात. आता इथे चिचूड आहे, पोटांच्या तक्रारीवरती काम करते, ज्याला आम्ही रानवांगी म्हणतो. त्यानंतर चित्तर आहे, पोटांचं ज्याचा अग्नी बंद झाला पोटातला, ज्याला भूकच लागत नाहीये, मग त्या ठिकाणी चित्तरची तर भाजी त्याला खायला घातली, एकदा जबरदस्ती 2 चमचे तरी पोटात गेले त्याला भूक लागते. अशा प्रकारची आपल्याकडे भाजी आहे. आता पित्ताचे त्रास बऱ्याच जणांना होतात. आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची वनस्पती येते पित्त. जिथे पित्ताचा त्रास आहे तिथे ही वनस्पती हमखास असते आणि ती स्वतः चारीमध्ये असते, ओळखताच येत नाही. ज्याला आपण चांगेरी म्हणतो किंवा आंबोशी म्हणतो, तिचा जर तुम्ही रिझल्ट बघा, तिथे लावलेली आहे आंबोशी, बघा मुद्दाम चांगेरी, त्याचं बाजारात चांगेरी घृत नावाचं घृत मिळतं, जे तुपातून दिलेलं असतं तुम्हाला. त्याचा रिझल्ट एक A1 result आहे, पित्ताचे सगळे त्रास कमी करतो. त्याच्यानंतर आपल्या मूतखड्याचे त्रास चालू झालेले असतात बऱ्याच जणांना. त्याचं कारण काय असतं माहिती आहे कोणाला? कारण आपण बॉयलर खायला लागलो जास्त, जे मानवाने निर्माण केलेलं आहे. आपलं कोंबडं किती दिवसात तयार होतं माहिती आहे कोणाला? कोंबड्याचा ताप किती असतो माहिती आहे कोणाला? ते महत्वाचं आहे. जे आपण खाणार आहोत त्याची उष्णता किती आहे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. आज बॉयलर 45 दिवसात तयार होतो, 35 दिवसावर आलं पुन्हा. आपलं कोंबडं व्हायला 6 महिने लागतात तयार व्हायला, 3 ते 6 महिने. आणि आपण एवढं जलद अन्न खातोय की त्याची आपल्याला माहिती नाही कोणाला, एकालाही, की त्याची आपल्याला आदत लागलेली आहे. लागली आहे की नाही आदत? कोंबड्याचा ताप 205 असतो, आपला ताप किती आहे
37 अंश, 37 अंश, 37 अंश डिग्री सेल्सिअस.
माहिती नाही आपल्याला.
37.
आपला तापमान किती असतो? 100 झाला की ताप आलो म्हणतो ना आपण.
37 अंश.
हा?
37.
मग आपण जेव्हा आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारची उष्णता जेव्हा धारण करणार त्यावेळी काय होतं की आपल्या शरीरातले काही अवयव जळायला लागतात. राग धारण करतोय आपण. आपल्याला या गोष्टी माहितीच नाही, शिकवल्याच नाहीत. आणि 8 दिवस झाले की पुन्हा बॉयलर खावंसं लागतं वाटतं. आमच्याकडे पूर्वी जवळपास 3-4, 4-4, 5-5 महिन्याने कुठेतरी हे असायचं, चिकन असायचं, ते गावठी असायचं. त्याला फोडी जास्त मिळत नाहीत. आता आपल्या फोडी पाहिजेत भरपूर खायला, पण आपल्या शरीराचं काय होतंय आज, त्याच्यामुळे आपल्याकडे बरेचसे आजार झाले निर्माण. किडनीचे आजार, स्टोन व्हायला लागले, डोळ्यांचे आजार, हृदयरोग वाढले, बीपीचा आजार वाढला, ब्लड प्रेशर इतक्यापासून सुरू झाला, डायबिटीस सुरू झाला. कारण काय? आपलं ते अन्नच नाही आहे.
ते आपण जास्त खायला लागलो, ते सुद्धा खाताना त्याच्यामध्ये एक प्रमाण आहे. ते शरीरामध्ये जाऊन काय करतं तर नायट्रेट वाढवतं. मग ते नायट्रेट कसे काढायचे त्याची सुद्धा एक वेगळी पद्धत असते, पण आपल्याकडे सगळं सोडूनच दिलं. ते आपण खायला ते जास्त लागतं, म्हणजे बरं लागतं ना, पण आपण शरीरावरती कधी अभ्यास करत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे मुतखडे वाढले किंवा स्टोन झाले किंवा पित्तखडे वाढले. पित्तखडे कोणाला माहिती आहे का होतात ते? पित्तामध्ये खडे होतात आपल्या पित्ताशयात. त्याने आपल्याकडे जे मुतखडे आणि पित्तखडे फोडणारी सुद्धा वनस्पती आहे, ज्याच्या भाजीने मुतखडे पित्तखडे फुटतात. त्याच्यामध्ये कुरडूची भाजी येते. फक्त कुरडूची भाजी वापरताना ज्याला पित्ताचा त्रास आहे त्याने कुरडूची भाजी वापरता. मग तिथे काटे कोळशिंदा नावाची वनस्पती आहे जी तिथे लावलेली आहे, काटे कोळशिंदा, त्याच्या पानांची भाजी भजी उत्तम होतात. त्याच्यानंतर तिसरी वनस्पती आहे वायवळा. ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या तुमच्या शरीरात गेल्यानंतर त्या वनस्पती तुमचं शरीर क्लिअर करण्याचं काम करतात, रासायनिक घटक बाहेर टाकण्याचं काम करतात. अशा प्रकारच्या आपल्याकडे वनस्पती आहेत. त्याच्यानंतर इथे जी अबई लावलेली आहे, अबईच्या शेंगा, त्याची भाजी लावू शकता आणि वर्षभर मिळतात तुम्हाला पाणी घातल्यानंतर. त्या शेंगा अशा लांब असतात, त्याला तलवारी घेवडा सुद्धा म्हणतात. त्याची भाजी उत्तम पौष्टिक भाजी आहे. त्याच्या ज्या बिया असतात त्याची उसळ करू शकता आपण, शोल्यापेक्षाही त्याची उसळ छान लागते आणि ती पौष्टिक आहे, जे किडनी रोगांवरती काम करतात. त्याच्यानंतर आपल्याकडे अळू आहे, जे रेग्युलर आपण वापरतो. अळू कशासाठी वापरतात?
अळवडी.
जे शरीराला आयरन देतं. लोखंडाची गरज असते ना शरीराला, तशाच वेगवेगळ्या धातूंचीही गरज असते. त्याच्यामध्ये बऱ्याचशे जे खनिज तत्व आहेत ती आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे, तुमच्याकडे असेल कदाचित, आमच्याकडे जांभा दगड जास्त मिळतो. मग काही ज्या विशिष्ट भाज्या आहेत जे तुम्हाला दगडासारख्या बनवायला मदत करतात, त्याच्यामध्ये आमच्याकडे, मी आता मालवणी बोलतो, तर एक मालवणी आमच्याकडे म्हण आहे, जो दगडातलो खातलो तो दगडासारखं होतो. काय समजलं काय?
समजलं.
दगड खाणार तो दगडासारखा होणार. तर त्यामध्ये एक आमच्याकडे रान बटाटा मिळतो, ज्याला आम्ही गायले म्हणतो आमच्या भाषेत, मालवणी भाषेत. तर तो रान बटाट्याचं वैशिष्ट्य काय असतं माहिती आहे? जशी लज्जाळू आहे, लज्जाळू सांगणार मी, तर तसाच तो बटाटा जर उन्हात पकडला तर कडू लागतो आणि सावळीत काढला तर तो गोड लागतो. अशा प्रकारचा आमच्याकडे बटाटा आहे ज्याला आम्ही गायला म्हणतो. तर त्याचं वैशिष्ट्य काय, तर ज्याला मुडदूस आजार जातो त्याला ते उन्हात पकडून द्यायचं खायला, ते त्याला व्हिटॅमिन डी तो खेचून घेतो. जे सूर्य कोवळ्या उन्हातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, बरोबर ना? ते ते कोवळ्या उन्हातून जे व्हिटॅमिन डी मिळतं ते ते खेचून घेण्याची ताकद त्या बटाट्यामध्ये आहे. आणि जर स्वच्छ धुतलात तर पांढरा स्वच्छ चकचकीत दगड गारगोटीसारखा असतो आणि काढला तर नुसता तुम्हाला बटाटा सारख्या दिसणार.
तर हात दुखायला.
एवढं त्याचं वैशिष्ट्य आहे. तर त्याची भाजी करतात किंवा तो नुसताही खाल्ला जातो. तर आता लज्जाळू, मगाशी बोललो लज्जाळू. लज्जाळू ही एक भाजी आहे, रानभाजी. किती जणांनी लज्जाळूची भाजी खाल्लेली आहे? कोणाला माहिती आहे लाजाळूची भाजी?
नाही.
एकामेकाकडे बघतायत, नको बघू. त्याचे सांगतो उत्तम पदार्थ होतात लज्जाळूचे. लज्जाळू पासून भाजी, भजी, आमटी, पराठे, सूप, चटणी केली जाते. आणि ही भाजी उत्तम रक्तस्तंभक आहे. आणि ही रक्तस्तंभक असल्यामुळे जर जखमा झाल्या, वरच्यावर जखमा होत असतील, त्यातून रक्त वाहत असते किंवा लागलं कुठे, तर त्यावरती जर लाजरीच्या पालाचा जर पानांचा रस काढून ओतला तर रक्त व्हायचं थांबतं. आयुर्वेदामध्ये उत्तम रक्तस्तंभक म्हणून दिलेली आहे. आणि ही भाजी, याची चटणी ज्याला मूळव्याध झालेला आहे, ज्याचं रक्त पडत असेल अशा पेशंटला याची चटणी 4-5 वेळा दिल्यानंतर ते रक्त पडायचं थांबतं. लज्जाळूचे बरेच उपयोग आहेत, पण आपल्याला माहितीच नाहीये. त्याच्यानंतर आपल्याकडे ह्या भागामध्ये फांजी नावाची वनस्पती आहे. म्हणजे माहिती आहे कोणाला फांजी?
ना ऐकलंय.
जी वेलवर्गीय आहे आणि झुडूपवर्गीय, दोन प्रकारात आढळते.
हां.
ती उष्णतेच्या विकारांवरती काम करते. त्याच्यानंतर सर्रास आपल्याकडे मिळणारं जे आपण गणपतीला वाहतो,
दुर्वा.
ज्याला आपण दुर्वा म्हणतो, बरोबर ना?
बरोबर. दुर्वांचा
तर ह्या
दुर्वा खाल्ल्यामुळे
दुर्वांचं सरबत किंवा सूप केलं जातं किंवा चटणी वाटली जाते. बऱ्याच जणांना माहिती नसेल. दुर्वा गणपतीला का वाहतात माहिती आहे कोणाला?
गणपती शांत व्हावा.
नाही माहिती.
माहिती आहे आम्हाला.
दुर्वाने काय केलं, दुर्वा व्हायचा करतो त्याने अग्नासुळावर जेव्हा गणपतीने गिळलं तर त्याची आग व्हायला लागली.
होय.
मग त्यावरती 21 दुर्वा वाहिल्याने ती आग पूर्णतः शामली, थांबली. मग दुर्वाचा आयुर्वेदामध्ये उपयोग काय होतो?
श्यामली.
दुर्वा काय करतो, उष्णतेचे विकार कमी करतो. मग उष्णतेचे जे विकार आहेत त्याच्यामध्ये महत्वाचा रोग म्हणजे जो होतो उष्णतेमुळे जास्तीत जास्त, ज्याला आपण नागिन म्हणतो. नागिन नाव कधी ऐकलंय का?
ऐकलंय.
कोणाला झालं तर घाबरण्याची गरज नाही. त्याला एक सोपा उपाय सांगून ठेवतो दुर्वाचा. तर दुर्वा काय करतात, तर ते दुर्वा जे आहेत 21, 18 वर्षावरील माणसांना 21 दुर्वा आणि त्याच्या खालील 11 दुर्वा, 18 वर्षाखालील त्या वाटायच्या आणि जिथे नागिन झाली आहे तिथे ते दुर्वाचं खडी साखर घालून रस प्यायचा, रस काढायचा त्याचा आणि राहिलेला सोपड आहे तो त्याच्यावरती फक्त लावायचा.
लावायचे.
ती नागिन संध्याकाळी नाही वितळली तर मला विचारायचं.
फोन नंबर द्या.
एवढा रिझल्ट आहे. आणि मी हा प्रयोग मे महिन्यामध्ये, जेव्हा मे महिन्यामध्ये सॉरी रामनवमीला एका आमच्या मित्राला झाला होता, तो मला सांगायला तयार नव्हता काय झालंय म्हणून. तर मी त्याला विचारलं, त्याला पटेरी नागिन नावाची एक नागिन असते, ही सहसा कोणाला माहिती नाही, जी आपला पट्टा तयार करते आणि तो पट्टा पूर्ण झाला की तिथे माणूस कुजायला चालू होतो.
की माणूस
तर त्याने मला रात्री सांगितलं असा असा इथून पट्टा तयार झालाय, तो बेंबीपासून एका चालू होतो, दुसऱ्या बेंबीपुढे येऊन संपतो. तर मी ते ओळखलं, त्याला लगेच सांगितलं, म्हटलं जा आणि आताच्या आता जा, म्हटलं जास्त दुर्वा वाढव थोडी आणि म्हटलं खडी साखरून घे. त्याची रातोरात पूर्णतः नागिन बावळली, पूर्ण फिकी पडली. एवढा ह्या दुर्वाचा रिझल्ट आहे. दुर्वा म्हणून वापरा. त्याच्यानंतर आपल्याकडे हाडं मोडण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे, कारण शरीरामध्ये कॅल्शियम जात नाही, मग ते कॅल्शियम वाढवायचं असेल तर आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची भाजी म्हणजे शेवग्याची भाजी. शेवग्याच्या पानांची भाजी होते, फुलांची भाजी होते आणि त्या शेंगांचीही भाजी होते. त्याचे वेगवेगळे पदार्थ करता येतात. तर असे पदार्थ जर आपण वापरले तर आपल्या शरीरातून कॅल्शियमचे प्रमाण आहे ते वाढवता येतं, ज्याच्यामध्ये पोटॅशियमचं चांगलं मिळतं. तर अशा प्रकारची आपल्याकडे भाजी आहे. त्याच्यात एक विलायती टायकाळा येतो, ज्याला व्हिटॅमिन सीची भाजी म्हणतात, ती सुद्धा इथे वापरता येते. तर अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर भाज्या आहेत ज्या सांगून सांगून हैराण व्हायला होईल एवढ्या भाज्या आहेत. तर ह्या भाज्यांच्या वनस्पती आहेत, ह्या आपण आता संवर्धनाकडे येऊया, ह्या आपण वाचवल्या पाहिजेत. वाचवायचं झालं तर काय करायचं, तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या काढताना ज्याचा जितका अवयव पाहिजे आहे तेवढाच घ्यायचा. ह्याच्यावरती रासायनिक कुठलेही प्रकारचे जे केमिकल आता आले चार मारण्यासाठी ते वापरायचे नाहीत, कारण तुम्हाला त्या भाज्या देऊन जातात. आणि ह्या वनस्पती आहेत कधीही मुळासकट उपटायच्या नाहीत.
फक्त आपल्याला लावायची असेल तर तेवढंच भाग काढायचा आणि तो घ्यायचा, पण सगळ्या उपटून टाकायच्या नाही, जेणेकरून ह्या निसर्गामध्ये वाचल्या पाहिजे. पुढच्या पिढीला देताना काय देणं आहे आवश्यक, तर चांगलं आरोग्य देणं आवश्यक आहे. शिक्षणाबरोबर चांगलं आरोग्य सुद्धा असणं आवश्यक आहे. तर ते आरोग्य मिळावं म्हणून ह्या ज्या काय आता आपल्याकडे भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही बघा, त्या जाणून घ्या, त्याचे फोटो काढा, कुठे मिळाल्या तर त्या जपा, त्याची भाजी करा. बाहेर गेला तर तुम्हाला आगाडा दिसतो बघा, आगाडा आहे ना, त्या आगाड्याची भाजी आमच्याकडे गणेश चतुर्थीला 5 वनस्पतीमध्ये त्याला स्थान दिलेलं आहे.
हाय.
काही कंदमुळं आहेत ती सुद्धा खाल्ली जातात, जी पौष्टिक आहेत. चिनी आहेत, कणगे आहेत, त्यानंतर करांदे आहेत, अशा प्रकारचे आपले पौष्टिक अन्न सुद्धा आहे, ते तुमच्याकडे लावा, जेणेकरून त्या पेशीस वाचल्या पाहिजेत आणि पुढच्या पिढीला हे दाखवून ठेवायचं, झाडं ओळखणं शिकायचं आपण, जेणेकरून एक दिवस तरी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन ह्या झाडांचा अभ्यास केलाच पाहिजे, तरी झाडं वाचली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कुठली झाडं आहेत ती सुद्धा माहिती असायला पाहिजे. नाही तर काय होतं बाजारामध्ये, आता मी सांगायला हरकत नाही, कोकणचा आहे, कोकणचा अभिमान आहे आम्हाला, कारण आमचा कोकणचा हापूस आंबा पूर्ण जगात विकला जातो. पण मी आता खरं सांगायला हरकत नाही, कारण हापूस खाण्यायोग्य त्याचा आता राहिलेला नाही. कारण एकमेव झाड आंबा असं आहे की जे हे शरीर आहे हे चुंबकीय ताकदीने बनलेलं आहे. ज्याला चुंबकीय ताकद पाहिजे असेल तर आंबा खायचा असेल तो रायवळीच आंबा खायचा, ज्याला गावठी आंबा म्हणतो. ते आमच्याकडे फक्त बैल खातात, बैल मजबूत आहेत. आणि आम्ही असे, आम्ही कशाच्या पाठी लागलो? अत्याधुनिकच्या पाठी लागलो, हायब्रिड अन्न. तर हायब्रिड अन्न न खाता आपण अन्न खायला पाहिजे, ते योग्य अन्न आणि ओरिजिनल अन्न खायला पाहिजे. खाणार की नाही? आज बघा, कधी घरामध्ये शुभकार्य असेल तर आंब्याचा टाळ लावतात, कलमाचा लावत नाहीत. लावतात का कलमाचा नेऊन? कारण हे वैशिष्ट्य आहे, हे जुन्या लोकांनी करून ठेवलेलं आहे. अशा प्रकारचे बऱ्याच भाज्या आहेत ज्या आपण इथे बघू शकता, त्यांची माहिती घेऊ शकता आणि त्यांचे सखोल ज्ञान करून घ्या आणि त्या वाचवायचा प्रयत्न करा. कुठे आढळतात, कुठे असतात, कशा असतात, कशा दिसतात हे सुद्धा ओळखता आलं पाहिजे. चला.